नगर जिल्ह्यातला विखेंचा जो महत्त्वाचा गड आहे तो म्हणजे श्रीरामपूर. याच श्रीरामपूरमध्ये यंदा विधानसभेसाठी इच्छुकांची रांग लागली आहे. अशात विखे कोणाला निवडतील पाहावं लागणार आहे. त्याबद्दलच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. सध्या काँग्रेस पक्षाचे लहू कानडे हे इथले आमदार आहेत. radhakrishna vikhe पाटलांना मानणारा हा मतदारसंघ आहे. येथील आमदार ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे काही गट देखील आहेत. माजी उपमुख्यमंत्री बॅरिस्टर रामराव आदिक, गोविंदराव आदिक, जयंत ससाणे यांचे पुत्र करण ससाणे आणि भानुदास मुरकुटे यांच्याच भोवती तालुक्याचं राजकारण फिरत राहिलं. 2009ला काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचा 59,819 मतांनी विजय झाला आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेचे भाऊसाहेब डोळस होते, त्यांचा पराभव झाला. 2014ला पुन्हा काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे विरुद्ध भाजपचे भाऊसाहेब वाकचौरे अशी निवडणूक पार पडली आणि काँग्रेसने आपला बालेकिल्ला कायम राखला. भाऊसाहेब कांबळे हे पुन्हा विजयी झाले. 2019ला विखे पितापुत्रांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला. त्याचवेळी काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळेंनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. त्यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात आली. पण काँग्रेस सोडून शिवसेनेत गेलेले विद्यमान आमदार भाऊसाहेब कांबळे हे देखील पराभूत झाले. त्यावेळी भाऊसाहेब कांबळेंना मुरकुटे आणि विखेंचं बळ लाभलं, तर ससाणे यांचं बळ काँग्रेस उमेदवार कानडे यांच्या बाजूने राहिलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे लहू कानडे आणि शिवसेना पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे अशी लढत झाली. कांबळेंचा पराभव झाला. लहू कानडे हे काँग्रेसचे आमदार निवडून आले. शिवसेना फुटीनंतर भाऊसाहेब कांबळे यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिलाय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुजित विखेंचा तर पराभव झालाच, पण मतदारसंघातून लीड देखील कमी मिळाला आहे. त्यामुळे हा गड त्यांच्या हातातून सुटू शकतो. काँग्रेसकडून लहू कानडे यांची उमेदवारी फिक्स आहे, पण यंदाच्या निवडणुकीसाठी काँग्रेसमधील देशपातळीवर काम पाहणारे हेमंत ओगले देखील इच्छुक आहेत आणि त्यांना ससाणेंचा पाठिंबा आहे. मग अशा वेळी कानडेंची उमेदवारी टिकेल की नाही सांगता येत नाही, कारण जेव्हा 1999 साली राष्ट्रवादी स्थापन झाली आणि जयंत ससाणे यांनी राष्ट्रवादीचे त्यावेळचे उमेदवार भानुदास मुरकुटे यांचा अवघ्या 500 मतांनी पराभव केला. त्यानंतर ससाणे 2004 सालीही पुन्हा आमदार झाले. 2009 साली मतदारसंघ पुनर्रचनेनंतर श्रीरामपूर अनुसूचित जातींसाठी राखीव झालं आणि ससाणे आणि विखे समर्थक म्हणून ओळखले जाणारे नगरसेवक भाऊसाहेब कांबळे हे सलग 2 वेळा आमदार झाले. पण त्यांच्या निधनानंतर अनेक गोष्टी बदलल्या. तरीही त्यांचे पुत्र करण ससाणे यांनी काँग्रेसला साथ दिली. 2019च्या निवडणुकीत त्यांची मदत काँग्रेसला झाली. आता मात्र त्यांनी ओगलेंना पाठिंबा दिला आहे. या सगळ्यात आता काय होईल हे पाहावं लागणार आहे. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Updates या चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.